वाल्मिक कराडच्या मालमत्ता जप्तीसाठी CIDचा बीड न्यायालयात अर्ज, तर कराडच्या वकिलांकडून निर्दोष मुक्ततेसाठी अर्ज. 24 एप्रिलला संतोष देशमुख मस्साजोग प्रकरणाची पुढील सुनावणी. विद्यार्थ्यांना भीम जयंतीला दिलासा, 14 एप्रिलच्या आत विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार स्वाधारचे पैसे. राज्यात उन्हाची रखरख, बाजारपेठांत शुकशुकाट, सकाळपासूनच उन्हाच्या झळा, खबरदारीच्या सूचना. भुसावळमध्ये तापमानाने गाठला उच्चांक. धनंजय मुंडे औरंगजेबापेक्षाही क्रूर, करुणा मुंडे यांचा हल्लाबोल. संघर्षाच्या काळात मालमत्ता, मंगळसूत्र गहाण टाकून मुंडेसाठी पैसे उभे केल्याचा दावा. 87,000 ST कर्मचारी अर्धपोटी, केवळ 50% पगार खात्यांवर जमा, कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फसवणूक, 65 महिलांची माहिती घेत काढली परस्पर कर्जे. तनिषा भिशेंच्या कुटुंबियांनी एकनाथ शिंदेंनी दिलेली 5 लाखांची मदतही नाकारली. परवा चंद्रकांत पाटलांनी दिलेली 1 लाखांची मदतही नम्रपणे परत पाठवली. पैसे नको, दीनानाथ रुग्णालयाच्या दोषींवर कारवाई करा अशी मागणी. सोन्याच्या दागिन्यांवरील कर्जाचे नियम बदलणार, कर्जासाठी मार्गदर्शक तत्वांचा आढावा घेण्याचा RBIचा प्रस्ताव. 2032पर्यंत भारत सहावा मोठा विमा बाजार बनेल, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे प्रतिपादन. आधार कार्डचे ॲप लॉन्च, सर्व कामे QRने होणार, सरकारचा मोठा निर्णय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी, पुण्याला जाणाऱ्या मार्गावर अमृतांजन पुलापासून अडोशी बोगद्यापर्यंत वाहनांच्या 5 ते 6 किलोमीटरपर्यंत रांगा, वाहन चालकांना मनस्ताप. AI ॲपद्वारे 7 सेकंदात हृदयरोग निदान, अमेरिकेतील भारतीय वंशाच्या मुलाने बनवले ॲप. CNG व पाईप गॅसच्याही दरात वाढ, महागाईचा भडका, खिशाला बसणार झळ. 16 वर्षांखालील मुलांना इंस्टाग्राम लाईव्ह बंदी, मेटाची नवीन नियमावली जाहीर. सोन्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ, 2000 रुपयांनी दर वधारले, GSTसह सोन्याचा प्रति तोळा भाव 94 हजारांवर. इंधन दरवाढीविरुद्ध आंदोलनाचा भडका, शिवसेनेचा दणका, विक्रोळीत सिलेंडरची अंत्ययात्रा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा EVM घोटाळा, 55 लाख वाढीव मतदार आले कुठून? मल्लिकार्जुन खरगे यांचा गंभीर आरोप. सर्व सरकारी विभागांमध्ये इलेक्ट्रिक वाहने ठेवा, 30 एप्रिलपर्यंत प्रस्ताव द्या, प्रदूषण कमी करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे आदेश. साईबाबांच्या पादुकांच्या आजपासून 3 राज्य आणि 8 शहरांमधून प्रवास. शिर्डीत जाताना येणाऱ्या भक्तांच्या सोयीसाठी संस्थांच्या वतीनं पादुका दर्शन सोहळा. पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू होणार नाही, ममता बॅनर्जी यांचा केंद्राशी पंगा. अमेरिकेच्या दणक्यानंतर चीनला आठवले हिंदी चीनी भाई भाई. वक्फ कायदा म्हणजे संविधान, धर्म स्वातंत्र्यावर हल्ला, राहुल गांधी यांचे प्रतिपादन. मोदी सरकारविरुद्ध आता दुसरा स्वातंत्र्य लढा, मल्लिकार्जुन खरगे यांचा इशारा. राफेलकडून 26 मरीन लढाऊ विमाने खरेदी, 64,000 कोटी रुपयांच्या करारास कॅबिनेट सुरक्षा समितीची मंजुरी. जातीय जनगणना गरजेची, काँग्रेसच्या अधिवेशनातून राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, मंत्री शिवेंद्र राजे यांची हमी. उष्णतेचा पारा चांगलाच वाढला, उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये अलर्टची घोषणा, पुढील 2 दिवस तीव्र उष्णतेचा सामना. करुणा मुंडेंना दरमहा 2 लाखांची पोटगी द्यावी, माझगाव न्यायालयाचा धनंजय मुंडेंना आदेश. कॅबिनेट बैठकीला मंत्री येणार आयपॅड घेऊन, ई कॅबिनेटसाठी राज्य सरकारचा निर्णय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार राज्यभर दौरे, आगामी महापालिका जिल्हा परिषदेसाठी तयारी सुरू. एक राज्य एक RRBची 1 मे पासून अंमलबजावणी, 15 प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या विलिनीकरणाला मान्यता. यंदा देशात कोसळणार 103% पाऊस, स्कायमेटचा प्राथमिक अंदाज, महाराष्ट्रावर वरुण राजाची राहणार कृपा. कर्जाचा वाढता डोंगर रोखण्यासाठी राज्य सरकारचा ॲक्शन प्लान, यापुढे आर्थिक गरजांसाठी कर्ज नाही, मार्गदर्शक तत्त्वे जारी. सिग्नलवर वेटिंगमुळे भुर्दंड, रिक्षा टॅक्सी प्रवाशांना मोजावे लागतात अतिरिक्त पैसे, वाहतूक कोंडीचाही बसतो फटका. घरकुलांसाठी मिळणार 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू, वाळू रेती धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी.
लाडकी बहीण योजनेचा हप्ता 30 एप्रिलला मिळणार, मंत्री आदितीताई तटकरे यांची घोषणा. केंद्र सरकारविरुद्ध जनआक्रोश यात्रा काढा, भाववाढीवरून शिवकुमार यांचा भाजपाला टोला. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे झाले, उद्धव ठाकरे यांचा भाजप मिंध्यांवर जोरदार हल्ला. जातींची गणना, आरक्षण वाढवणार, काँग्रेस कार्यकारिणीमध्ये न्यायपथचा संकल्प. अमित शहा 12 तारखेच्या रायगड दौऱ्यात खासदार सुनील तटकरेंच्या घरी जाणार, दुपारच्या भोजनाची व्यवस्था तटकरे करणार. रायगडच्या पालकमंत्रीपदावर तोडगा निघण्याची शक्यता. टॅरिफच्या जखमेवर रेपोची मलमपट्टी, आरबीआयने व्याजदर केले कमी, विकासदरही घटणार. ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद, भारताचा बांगलादेशला धक्का. शरद पवार कालही आमचे दैवत होते आणि आजही आहेत, अजित पवारांकडून पुन्हा काकाचे गुणगान. तळ्यात मळ्यात केल्यास निर्णय घेता येत नाहीत, पवारांनाच करून दिली जाणीव. 15 मेपर्यंत लागेल 12वीचा निकाल, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय. देशाचा शत्रू भारतात येणार, तहव्वूर राणाला तिहारमध्ये ठेवणार, 26/11 हल्ल्याचे रहस्य उलगडणार. राज्य सरकारकडून मंत्री आणि सचिवांसाठी 1 कोटींची आयपॅड खरेदी, मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी खरेदीचा निर्णय, सामान्य प्रशासन विभागाकडून GR जारी. शेतांत पाटाऐवजी पाईपने सिंचन, पायलट प्रोजेक्टवर केंद्रातील मोदी मंत्रिमंडळाची मोहर, शेतकऱ्यांना होणार फायदा. तिसऱ्यांदा चूक केल्यास मंत्रिपदावरून पायउतार, मंत्री कोकाटेंना अजित पवारांनी झापले, आदेश सर्व मंत्र्यांना लागू.